नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जिल्हाधिकारी परभणी यांना निवेदन. मौजे मांडे वडगाव तालुका मानवत गट नंबर एकाहत्तर बहात्तर मधील गाडी रस्ता अडवल्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. उच्च न्यायालय औरंगाबाद यांच्या आदेशाचे पालन करून महाराष्ट्र राज्य शासन यांच्या परिपत्रकाप्रमाणे कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे.
मारोतराव शेळके, राहणार मांडेवडगाव, तालुका मानवत.
शिवानंद मारोतराव शेळके माझ्या शेतातील माल वाहतुकीसाठी रस्ता अडवल्यामुळे एक ते सात शेतकरी सतत तहसीलदार मानवत यांच्याकडे विनंती अर्ज केलेले आहेत, पण मानवत तहसील कार्यालयाकडून वेळ काढूपणा होत आहे.
माझ्या शेतात माल वाहतुकीसाठी रस्ता असल्यामुळे मी गेले दोन तीन वर्ष झालं परेशान आहे. तहसीलदार साहेबांना अर्ज देऊ देऊ तहसीलदार साहेबांनी निकाल दिला, पण त्याच्यावर
त्यामुळे माझ्या आर्थिक, शारीरिक व शेती कामावर फार मोठा परिणाम होत आहे. या प्रकरणाची आपण त्वरित दखल घ्यावी, अन्यथा दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पासून मी माझा गट नंबर बहात्तरमध्ये खड्डा खोदून त्यामध्ये उपोषणास बसणार आहे. जोपर्यंत प्रशासन माझी दखल घेत नाही तोपर्यंत खड्ड्यामध्ये बसून राहणार आहे. बाकी सर्व जबाबदारी शासन व प्रशासनाची राहील, असेही त्यांनी निवेदनात नमूद केले आहे. आज दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन त्यांनी मागणी केली आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
मारोतराव शेळके, राहणार मांडेवडगाव, तालुका मानवत. माझ्या शेतात माल वाहतुकीसाठी रस्ता नसल्यामुळे मी गेले दोन तीन वर्ष झालं परेशान आहे. तहसीलदार साहेबाला अर्ज देऊ देऊ तहसीलदार साहेबांनी निकाल दिला, पण त्याच्यावर समोरच्यानं म्हणजे गैरअर्जदारानं हायकोर्टात अपील केली. पण हायकोर्टामध्ये असं सांगितलं की तुम्ही तहसीलदारने निर्णय घेऊन तो रस्ता खुला करून देण्यात यावा. सदर मानवतचे तहसीलदार हा रस्ता सदर खुला करून देत नाहीत. वेळोवेळी मी अर्ज केले तरी मला परेशान करते, तारीख तारीख देत आणि कोणताच निर्णय घेणे झाले आहेत. त्यासाठी मी आज तहसीलदार आपलं परभणी कलेक्टर साहेबाला अर्ज दिलेला आहे आणि जर तहसीलदार कलेक्टर साहेबांनी जर काही निर्णय घेतला नाही तर दिनांक एक आठ दोन हजार पंचवीसपासून मी माझ्या रानात खड्डा खंदून तिथं मी बसणार आहे आणि उपोषण करणार आहे. ही माझी शासनाला विनंती आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.